नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या टी ई टीबद्दलचे अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, टी ई टीचे प्रमाणपत्र सप्टेंबरमध्ये मिळणार. पुणे दिनांक एकवीस. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी उत्तीर्ण उमेदवारांना एक ते आठ सप्टेंबर या कालावधीत प्रमाणपत्रे दिली जाणार आहेत. इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गांना शिकविण्यासाठी पेपर क्रमांक एक व इयत्ता सहावी ते आठवीसाठी पेपर क्रमांक दोन अशी परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेचा अंतिम निकाल चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा परिषदच्या संकेतस्थळावर ऑनलाईन जाहीर झाला असून पात्र उमेदवारांची कागदपत्रे त्या त्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाकडे देण्यात येत आहेत. पात्रताधारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या या वेबसाईट परीक्षेच्या W W dot Maha T E T dot in या वेबसाईटवरील सूचना वाचून आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह संबंधित कार्यालयाशी संबंध संपर्क साधून प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे, असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केले आहे. तर ही होती महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.